कारखान्याला मदत करायचं ठरवलं. त्याच्यानंतर बजू अण्णा आमदार झाले. अण्णांनी सुद्धा कधी सत्तेचा वापर या बिद्री कारखान्याला अडचणीत आणण्यासाठी केला नाही. असू देत किंवा विरोधात असू देत, या सगळ्यांनी बिद्री कारखान्याचं हित चिंतलं. कुठे गेला तुमचा मोठेपणा? आणि हप्ता फिटना झाले की लगेच आयडिया आणतो काय, नवरत्न घेऊन येतो ना, म्हणतो थंडा थंडा गोल गोल बोलून या मतदारसंघाला फसवतात. या शकुनींना अशा प्रकारे निवडणुकीला पराभवाला सामोरं जाण्यास सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो, कारण आपण आपली बिद्री कारखान्याची जी छापा आहे आणि जी जीवनवाहिनी आहे, या जीवनवाहिनीवर कोणतरी आघात करतो आणि या आघाताला आवाज उठवण्यासाठी आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचा धन्यवाद, तुम्हा सर्वांचा आभार. बघा, नुकत्याच निवडणूक झाली बिद्री कारखान्याची आणि ज्यांच्या पराभव जिवारी लागला त्या पराभवाचं उट्ट काढण्यासाठी हा छापा त्यांनी आणला. पण हा छापा आणत असताना त्यांना वाटलं की त्या छाप्याच्या माध्यमातून या बिद्री कारखान्याला घायाळ करायचं, तर तसं काय होणार नाही. सत्तेचा वापर हा जनमानसाच्या समाधानासाठी करावा लागतो आणि एकदा का जनमानसाचं समाधान झालं की मग ती सत्ता शांतपणे उपभोगता येते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला ज्या वेळेला या बिद्री साखर कारखाना अडचणीत आला त्यावेळेला बीजी देसाई सर, शंकर धोंडी पाटील आणि हरिभाऊ कडब, शेकाप जनता दल आणि सॉरी कम्युनिस्ट जनता दल आणि काँग्रेस या सगळ्यांनी एक निर्णय घेतला की या कारखान्याला अडचणीतून काढण्यासाठी इथं कारखान्याचं नेतृत्व कुणाला तरी दिलं पाहिजे जो या कारखान्याला अडचणीतून बाहेर काढेल. आणि म्हणून त्यांनी दिनकरराव जाधवांच्या हातात हे नेतृत्व त्यावेळेला दिलं. कोणतीही मोहीम आखत असताना मातब्बर सेनापती असल्याशिवाय विजय प्राप्त होत नाही किंवा संकल्प तडीस जात नाही. आणि म्हणून एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली या तिघा चौघांनी मिळून दिनकरराव जाधव साहेबांच्या हातात बिद्रीची सत्ता दिली आणि हे संकट सोपवलं की तुम्ही या संकटातून बिद्री कारखान्याला बाहेर काढा. किती मोठेपण होतं त्यांच्याकडे, सत्ता होती, पण त्यांच्या लक्षात आलं की जर हा कारखाना अडचणीत आला तर इथला सभासद अडचणीत येईल, इथला ऊस उत्पादक अडचणीत येईल, समृद्धी नांदणार नाही. म्हणून त्यांनी मोठेपणानं कारखान्याला मदत करायचं ठरवलं. त्याच्यानंतर बजू अण्णा आमदार झाले. अण्णांनी सुद्धा कधी सत्तेचा वापर या बिद्री कारखान्याला अडचणीत आणण्यासाठी केला नाही. इतकं मोठ्या मनाचं नेतृत्व, मग ते सत्तेत असू देत किंवा विरोधात असू देत, या सगळ्यांनी बिद्री कारखान्याचं हित चिंतलं. कुठे गेला तुमचा मोठेपणा, कुठं गेला तुमचा विकास? अशा पद्धतीचा विकास साधून जर तुम्ही या कारखान्यावरती आघात करणार असाल आणि या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडणार असाल तर असला विकास आणि असल्या सत्तेसाठी तुम्ही अशा प्रकारचा निर्णय घेणार असाल तर ही जनता आपली खपवून घेणार नाही. एक लक्षात ठेवा, या छाप्याचा उद्देश एकच होता की हा कारखाना याच्यावरती छापा टाकून इथल्या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडायचं. इथला शेतकरी अर्थहीन झाला, दुबळा झाला की ते इंग्रज नीती शिकून आल्या. दुबळा झाला की दुबळ्यांच्या जीवावरती त्यांना गुलाम करता येईल आणि गुलामांना सत्तेसाठी वापरता येईल, हीच त्यांची रणनीती, हेच त्यांचं मनसूब. कारण दुबळ्या लोकांच्या आपण राहिलो की ते सत्तेत नेहमी आपल्याला ठेवतात. पण हे समस्या सोडवण्यासाठी मी हातात हात घालून काम करायला तयार आहे. आपल्याला आठवतं काय बघा, सिनेमा सृष्टीतला सुपरस्टार अमिताभ बच्चन तोही असाच आहे नेमका. तो काय करतो, सगळ्यात आधी कोण बनेगा करोडपतीमध्ये तुम्हाला बोलवतो, कोण बनेगा करोडपतीमधनं पैसे कमवायला होतो, कमिवलेलं पैसे कल्याण ज्वेलर्समध्ये ठेवायला होतो, कल्याण कल्याण ज्वेलर्समध्ये ठेवायला ठेवतो आणि सोनं खरेदी करायला होतो, केलेलं सोनं खरेदी हे मुथूट फायनान्समध्ये ठेवायला होतो आणि हप्ता फिटना झाले की लगेच आयडिया आणतो काय, नवरत्न घेऊन येतो आणि म्हणतो थंडा थंडा गोल गोल. अशा पद्धतीचं हे राजकारण जर तुम्ही चालवणार असाल तर आपल्या सर्वांना माझी विनंती आहे. हे कवी छान सांगतो, असे झेलावे छाताडावर आव्हानाचे पेलून अत्तर, असे झेलावे छाताडावर आव्हानाचे पेलून अत्तर, नजरेमध्ये नजर घालून या आयुष्याला द्यावे उत्तर. या कारखान्याच्या वरती जो जो आघात करण्याचा प्रयत्न करील, या कारखान्याच्या वरती एक ऊस तळमळीचा ऊस उत्पादक शेतकरी म्हणून मी या ठिकाणी भावना व्यक्त करतोय. या कारखान्यावरती जो वाईट आवाज करेल तो आवाज दाबण्याची ताकद आपल्या सर्वांच्या मध्ये आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या कारखान्याच्या संपूर्ण प्रश्न सोडवण्यासाठी या संचालकांच्या बरोबर ताकदीनं आपण राहूया, अशा पद्धतीची मी आपल्याला या या ठिकाणी विनंती करतो. आपल्याला लक्षात आलं पाहिजे की भाकरी प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला यांना फिरवून आपटावं लागेल तरच आपलं समाधान आणि आपण विकासाच्या नावाखाली हा मतदारसंघ पुढे घेऊन जाऊ शकतो. येणाऱ्या काळामध्ये तुम्हा सर्वांच्या लक्षात एक गोष्ट राहिली पाहिजे, अशा प्रकारचं शकुनी जे गोड बोलून या मतदारसंघाला फसवतात, या शकुनींना अशा प्रकारे निवडणुकीला पराभवाला सामोरं जाण्यासाठी आतापासून आपण कंबर कसूया. माझा विरोधकांना चॅलेंज आहे की मैं कांग्रेस का वो मोहरा हूँ, मैं सत्यजीत का वो मोहरा हूँ जिसे तुम मात नहीं दे सकते. येणाऱ्या काळात या सगळ्यांचा हिशोब तुम्हाला चुकता करावा लागेल. तुम्ही सगळी या ठिकाणी वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो आणि आपल्याला आभार मानतो. जाता जाता खड़ा कर देना मेरा मकसद नहीं है, लगता है कि ये सूरत बदलनी चाहिए, मेरे दिल में ना सही वो तेरे दिल में सही, वो कहीं भी आग, वो आग लगनी चाहिए, वो आग लगनी चाहिए. जय हिंद, जय महाराष्ट्र.